नमस्कार, मी गंगाधर गायकवाड, Maza Maharashtra लाईव्हमध्ये आपले स्वागत. आजच्या ठळक बातम्या. लोहा येथे आमदार प्रताप पाटील चिखलीकरांच्या हस्ते नूतन शिवसेना पदाधिकाऱ्यांचा सत्कार गजानन सूर्यवंशी यांच्या निवासस्थानी संपन्न. बजरंग कॉलनी नांदेड येथील एम जी एम कॉलेज ते प्रियदर्शनी शाळा रोड येथे ड्रेनेज, रस्ता, नाली आणि घरावरील तारासंबंधी तसेच पिण्याच्या पाण्याचा प्रश्न घेऊन मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने दिनांक वीस एप्रिलपासून मनपा नांदेड कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा आयुक्तांना देण्यात आला. जिल्हा परिषद उपाध्यक्ष समाधान जाधव यांचा माहूर तालुक्यातील वैद्यकीय अधिकाऱ्यांना इशारा, हयगय केल्यास गय केली जाणार नाही, योग्य उपचार करण्याचा केल्या सूचना, नागरिकांमध्ये समाधान. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत नांदेड जिल्ह्याला एकशे पंचवीस कोटी, नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांची माहिती. लोहा येथे नूतन शिवसेना पदाधिकाऱ्यांचा सत्कार आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी प्रवीण पाटील चिखलीकर, जफरुद्दीन शेख उपनगराध्यक्ष कंधार, हंसराज पाटील बोरगावकर, सत सतीश पाटील उमरेकर सभापती पंचायत समिती लोहा, उपसभापती बालाजीराव कदम, बालू पाटील, भास्कर पवार, दत्ता वाले, नरेंद्र गायकवाड, शरद पवार आदींचा सत्कार गजानन सूर्यवंशी यांच्या घरी करण्यात आला. फेरोज मनियार, लोहा, Maza Maharashtra लाईव्ह.
आज गजानन सावकार सूर्यवंशी यांनी कंधार आणि लोहा तालुक्यातल्या शिवसेनेच्या सर्व जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य आणि नगरसेवकांचा सत्कार आयोजित केलेला आहे. आणि गजानन सूर्यवंशी यांच्या प्रवेशानंतरचा हा पहिला कार्यक्रम. गजानन सूर्यवंशी यांचा प्रवेश म्हणजे शिवसेनेला अधिक बळकटी देणार आहे आणि सर्व नवीन जुने एकत्रित करण्याचा हा प्रयोग गणे गजानन सूर्यवंशी यांनी केलेला आहे. त्यामुळं गजानन सूर्यवंशी यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि आमच्या टीमला त्यांची आवश्यकता होती आणि ती आवश्यकता पण त्यांच्या माध्यमातून त्यांनी पूर्ण केलेली. शिवसेना अगोदरच मजबूत आहे आणि गजानन सूर्यवंशी यांच्या येण्यामुळे ती अधिक मजबूत झाली असं जर म्हणलं तर चुकीचं होणार नाही. आणि त्याच भावनेनं गजानन सूर्यवंशी यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. आपण सर्वांचं मार्गदर्शन ऐकलेलं आहे आणि अतिशय उत्साही आणि उत्साहामध्ये हा कार्यक्रम पार पडलेला आहे. गजानन सूर्यवंशी यांच्या भावी कार्यास माझ्या
येण्याचा मुख्य हेतू सर्व नर नवनिर्वाचित सदस्यांचा सत्कार आणि ज्येष्ठ पदाधिकारी आणि शिवसैनिक यांच्याशी सोबत एकत्रपणे काम करण्या काम करून शिवसेनेला आणि आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांना अधिक ताकद देण्याचे काम आम्ही सर्वजण मिळून देण्याचं हा हेतू होता. त्यामुळे आम्ही सर्वजण एकत्र बसून आपसातील गैरसमज दूर करून आमदार साहेबांची ताकद कशी भविष्यात वाढेल आणि लोहा नगरपालिका असो आणि भविष्यात विधानसभा असो आणि कोणती कोणती निवडणूक असो, आमदार साहेबांच्या सोबत आम्ही सर्व मिळून एकत्र मिळून काम करू यासाठी एकत्र बसण्याचा एक प्रयोग होता.
पुन्हा भेटूया विश्रांतीनंतर.